माणगावमधील राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यासह चार पाच जणांच्या विरोधात पोलादपूरमध्ये अपहरण, गंभीर स्वरूपाची मारहाण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. माणगावमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्थानिक नेते बाबुशेठ खानविलकर, त्यांच्या पुतण्या सागर खानविलकर यांच्यासह अनोळखी तीन ते चार जणांच्या विरोधात रायगडच्या पोलादपूर पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणी कविता मोरे या महिलेनं तक्रार दाखल केली असून यामध्ये रुपेश मोरे, सोनजी लोकरे आणि अरविंद काते हे चहा पिण्यासाठी गेले असता आरोपी यांनी पांढऱ्या रंगाच्या X U V seven hundred गाडीमध्ये जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं उचलून नेलं. यावेळी सोनजी लोकरे, अरविंद काते यांना झालेल्या मारहाणीत गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. रुपेश मोरे हा पळून जात असताना आरोपी सागर याने त्याला ठार मारा असं सांगितलं. यावेळी रुपेश मोरे पळून गेला असून अद्याप सापडून आलेला नाही. भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चाळीस मधील एक आणि दोन, एकशे सतरा मधील एक आणि दोन, एकशे सत्तावीस आणि अनुसूचित जाती जमाती अधिनियमानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.